शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रीने घेतली वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांची भेट बाळासाहेबाला भेटायला आमचं जे निर्णय होईल बाळासाहेबच आम्हाला निर्णय न्याय मिळवून देत्यात म्हणून आम्ही आलतो भेटायला परभणी ते अकोल्या पर्यंत तुम्ही प्रवास केला तपास व्यवस्थित सुरू आहे की काही अजून आम्हाला काय नाही तपास विपास काय नाही हे साहेबाला भेटाय तो आम्ही आम्हाला साहेबानेच निर्णय आम्हाला घेऊन देतील म्हणून आम्ही आलतो आणि घेऊनच देणार आहेत आम्हाला साहेब ने आहे काय मागणी आहे तुमची न्याय मिळवायचं न्याय मिळवून देतील आम्हाला साहेब कशा न्याय माझ्या मुलाला मारलेत ना ते परभणीमध्ये त्याच्यामुळं न्याय मिळवून देतील साहेब आहे पुन्हा पोलिसावर